Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आनंदे भरीन तिन्ही लोक, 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 आनंदे भरीन तिन्ही लोक.
वडूज येथे आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात, दिवसभर रंगला भजनाचा सुरेल कार्यक्रम. मागील सुमारे वीस दिवसांपासून विठुनामांच्या गजराने अवघा महाराष्ट्र दुमदुमला आहे. संत श्री ज्ञानेश्वर महाराज माऊली, संत श्री तुकाराम महाराज आदींसह अनेक महान संतांचे दिंडी पालखी सोहळे आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरीकडे धावले आणि या विठुरायाच्या पंढरी नगरीत आषाढी एकादशी निमित्त चंद्रभागेच्या तीरी भला मोठा वैष्णवांचा मेळा जमला. लाखो वारकरी आपल्या दैवताला भेटण्यासाठी विठुरायाच्या नगरीत पोहोचले. राज्यात प्रत्येक ठिकाणीही श्री विठुरायाचा जयघोष करण्यात आला. खटाव तालुक्यातील वडूज येथे विठ्ठलनगरमध्येही आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. येथील सद्गुरू श्री शंकर महाराज मठातील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात ही आषाढी निमित्त हरिभक्तपरायण आवळे महाराज भजन कीर्तन तर विठ्ठलनगर मित्रमंडळाचे वतीने महाप्रसाद फराळ वाटप करण्यात आलं. यावेळी उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक ओंकार चव्हाण, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत काळे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, आनंदा साठे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच परिसरातील महिला, पुरुष नागरिकांनी दर्शनाचा लाभ घेतला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सुखाचा करीन.
अवघाचे संसार सुखाचा करीना, अवघाचे संसार सुखाचा करीना.
संसार सुखाचा करीन, अवघाचे संसार सुखाचा करीन.
आनंद भरीन तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोक.
नमस्कार. ओम श्री सद्गुरु शंकराय नमः. इंचगिरी रसाळ संप्रदायाचे थोर अशा इंचगिरी रसाळ संप्रदाय वैभवशाली असणाऱ्या आणि समर्थ सद्गुरु शंकर महाराज रसाळ यांच्या कृपा आशीर्वादाने आणि समर्थ सद्गुरु पांडुरंग महाराज रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गेली सत्तावीस वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमामध्ये आमचे नगरसेवक ओंकारजी चव्हाण आणि हे श्रीकांत काळे नगरसेवक यांचा फार मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. तसेच इंचगिरी रसाळ संप्रदायाचे आत्ताचे मठाधिपती हेची व्हावी माझी आस जन्मोजन्मी तुझा दास समर्थ सद्गुरू पांडुरंग महाराजांचा हा मी स्वतः धना हरिभक्त परायण धनाजी श्रीरंग आवळे हा त्यांचा दास आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनात खालून इंचगिरी रसाळ संप्रदायकृत श्री समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ सेवाभावी मंडळ हे आज सत्तावीस वर्ष वार्षिक कार्यक्रम आणि आषाढी एकादशीचा कार्यक्रम करत असतो. यामध्ये परिसरातील विठ्ठल नगर असो, कर्मवीर नगर असो, वडूज पंचक्रोशीतील सर्व सर्व आणि सर्व लोकांचा सहभाग असतो. तसेच खास करून आमचे नगरसेवक श्री ओंकारजी चव्हाण आणि श्रीकांतजी काळे यांचाही या कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभाग असतो. असं कधीही झालं नाही की मी स्वतः यांना शब्द टाकलाय आणि त्यांनी तो शब्द स्वीकारला नाही, तो असा झेललेलाच आहे. आणि नोहे हा एकल्याचा खेळ म्हणूनही मेळ मिळविला. श्री समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ सेवा भावी मंडळ जरी असेल, जरी आहेच, सक्षम आहे, परंतु अशा लोकांचा, अशा कार्यकर्त्यांचा सहभागातून हा कार्यक्रम चालत असतो.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.